नमस्कार मंडळीनो, शाळू पेरलो या बघा, एवढंच शाळू आहे बघा, इकडे दाखव मंडळीने दाखव. हे बघा एवढं शाळू आहे आपला, एक 10-15 गुंठा आहे या. डुबाय चाललंय बघा सकाळपासून, आता डुबतोय हा मंडळीनो. थोडं डुबून घेऊया, पाऊस उघडला या. काय डुबतो मंडळीनो, गवत भयंकर झालंय त्याच्या गायचा लय गवत झालाय वा मंडळीनो. तीच आपला डुबून घेतो या, चाललाय डुबायचा. काय बघा आहे का, हे असं डुबायचं लागतंय बघा शेतकऱ्याला, हे असं करावं लागतंय बघा डुबायचं. काय हा बघा मंडळीनो, हा बघा गवत लय झालाय व, गवत पावसानं भयंकर गवत झालाय या. ह्या बघा मंडळीनो, डुबाय चाललंय आता, डुबून घेतोय. काय काय पोटापुरतं आपलं शाळू झालं बघ बस मंडळीनो. डुबतोय ना व काय हे बघा बघा डुबतोय या, गवत लय झालाय व. हे बघा मंडळीनो, गवत लय झालंय या. काय बघा मंडळीनो, व्हिडिओ बघा. काय गायत्री झोपली आहे तिकडं, त्याची आजी पण इकडं सरळ राखते या, आली या. काय डुबतोय काय चाललंय मंडळीनो. गवत लय या मंडळी, काय आता करायचं, सगळं काढावं लागतं या. बघा मंडळीनो, काढतोय. प्रदीप काय चाललंय बाळा? हा हा मंडळींना राम राम कर तिकडं सगळ्यांना.
का नाही. राम राम.
हा डुबतो म्हणाव, काय डुबतोय मंडळीनो, बघा म्हणायचं आपला व्हिडिओ बघा.
दुखतोय.
हा काय हा सांग सगळ्यांना, हा लाईक करा शेअर करा म्हणावं सगळ्यांना, सांग.
बघा दुखतो मी. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
हा असं काय तर सांग मंडळीला, सांग आपल्याला. हा
बघा दुबतं लागलं
आता मंडळीनो तिकडं जातो मंडळीनो, शेरड दाखवतो, शेरडाकडं म्हातारी आहे ते दाखवतो मंडळीनो. हा
नमस्कार. हे बघा तुमचं बाबा डुबते ती. मी गायत्रीला हांगोळ चारून सनी आता शेरडं सोडल्या बघा. हे दोन कोकरं आहे, शेरडी आहे. हे बघा सोडले इकडं चाललंय बघा ही. राजश्री बघा ही दिवाळीला होती, नवरा नव्हतं म्हणून मला लईच वाईट लागते ती हो. राजश्रीमुळं लईच कसं तर वाटते ती. इकडं ही रानात फिरत होती, दाव बाबा तिकडे ही रानात फिरत होती. हे बघा हे बांधावर फिरत होती राजश्री. राजश्रीला घेऊन मी येत होती. मला लईच वाईट लागते ती होय. राजे हे शेरडं घेऊन आली का नाही हे रानात, मला लई दुःख भरते ती. हे शेरडा घेऊन आली ती इकडं. हे बाबळीच्या झाडाखाली बघा ते बाबळीच्या झाडाखाली दोन तीन वेळा झोपलेली राजश्री, त्याच्यामुळं ही सण आले ती म्हणून मला बघा ही पुरी ठोरी येते ती मला लई दुःख भरले ती बघा, काय लई बेकार वाटते ती हो मला. म्हणून बघा गायत्रीला वाई चारली सुनाच हातात देऊन सनी मी शिरडं घेऊन इकडं आली. बाबा डुबते ती, पाणी घेऊन आली आहे इकडं. चाललंय बघा ही सगळं. काय करू मला काय सोसना झालंय बघा, ही पोरी ठोरी येते ती म्हणून चाललंय ही शिर्डी ही हिंडवाय.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार. आता रानात आलेलो आहे मी. आई तिथं शरीरला चारू द्या. बाबा तिथं ही घास काढते खालची, ही खालची ती. आई ना आत्यासाठी रडत्या. त्याला आईला म्हणलो रडू नको. आता घरी चाललोय मी. आता बाबा बी घरी गेलेला आहे नागूर ही सगळं घाण काढून. आता मी बी जातो. एवढ्या दोन गोष्टी बोलून पुढच्या वेळेस भेटतो. धन्यवाद.